मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला यांना मौजे राजंदा, पंचायत समिती बार्शीटाकळी येथील घरकुलाच्या लाभासाठी नमुना डच्या प्रतीक्षा यादीकरिता संरक्षण करणे व ओबीसी व मराठा समाजाकरिता घरकुलाचा लक्षांक लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवून देण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले.
राजंदा येथील आज धरणे आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे आणि त्या जे आंदोलन आहे ते आंदोलन शिवसाहेबापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांना आमच्या राजंद्याच्या ज्या शेवटच्या खालच्या वर्गातून जे शेतमजूर आहेत, जे मजुरी करणारे आहे आणि ते वंचित घरापासून आलेले आहे, अशा लोकांना घरकुल मिळालं पाहिजे आणि नमुना ड मध्ये त्यांचं नाव समाविष्ट झालं पाहिजे आणि त्यांचा सर्वे केला पाहिजे. यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन आयोजित केलं आहे आणि या धरणे आंदोलन 8 दिवसात जर या शिवसाहेबांनी यांनी जर काहीतरी या कारवाई केली नाही तर आम्ही डबल तिथं घेरावा घालणार आहोत जिल्हा परिषदमध्ये शिवसाहेबांना. एवढंच आम्ही या निमित्तानं सांगतो आणि वंचित सर्व जे राजंदावासी आहे, जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना घरकुल देण्याची आम्ही विनंती करत आहोत.